पुणे नुसतं गुगलला सर्च करून इमेजेसमध्ये गेलात तरी मला वाटतं पहिलं तुम्हाला <laughs> शनिवारवाड्याचा फोटो काही बघायला मिळतील.
हो. थोरले बाजीराव पेशव्यांनी बांधला. सतराशे तीस साली ते आले आणि हा सतराशे बत्तीस साली तिथे ते राहायला लागले. त्याचा तो दिल्ली दरवाजा दिसतो आपल्याला, ती तटबंदी, बुरुज वगैरे दिसतात.
करेक्ट.
तर हे नंतरच्या काळात बांधले गेलेले आहेत. पहिले बाजीराव पेशवे जेव्हा पुण्यात आले तेव्हा एक त्यांचं फक्त आतमध्ये घर, ऑफिस टाईप, कार्यालय टाईप असं होतं तिथे. जो दिल्ली दरवाजा आहे तो नानासाहेब पेशवे म्हणजे त्यांचा मुलगा, त्यांच्या काळात हा दिल्ली दरवाजा उभा राहिला आणि तटबंदी उभी राहिली. तर शनिवारवाड्याचं बांधकाम हे अगदी शेवटपर्यंत होत होतं. पहिल्याच वेळेस ते पूर्ण झालं नव्हतं. सतराशे तीस साली बांधायला सुरुवात केली हा वाडा. ज्या दिवशी त्याचं भूमिपूजन झालं तेव्हा दहा जानेवारी सतराशे तीस ह्याला शनिवार होता.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा वास्तूचं उद्घाटन झालं तेव्हा सुद्धा शनिवारच होता आणि तेव्हा तारीख होती बावीस जानेवारी सतराशे बत्तीस.
हम्म.
तर दोन्ही वेळेस शनिवार आला होता म्हणून नाव पडलं शनिवारवाडा, अशी एक आख्यायिका सांगितली जाते.